An exclusive collection of diamond jewelry by P N G.
आठ मार्च जागतिक महिला दिन. याच जागतिक महिला दिनानिमित्त Tee Cha Jaagar news चॅनलकडून तमाम महिलांना खूप खूप शुभेच्छा. जगभरात अनेक महिला स्वबळावर आपलं कर्तृत्व दाखवत असतात. स्वबळावर त्या स्वतःचं साम्राज्य निर्माण करतात. अशाच काही महिलांशी बातचीत केली आहे Tee Cha Jaagar news चॅनलने. पाहूया एक यशस्वी महिला म्हणून त्यांनी दुसऱ्या महिलांना काय संदेश दिला.
माझं नाव आहे अलका राहुल दातार. मी गेली आता तर पंचवीस वर्ष बसते दुकानात. अडचणी म्हणजे भरपूर. माझे मिस्टर जाऊनच पंधरा वर्ष झाली, त्यामुळं मुलं लहान होती, शिक्षण, मुलग्याचं शिक्षण झालं, त्याचं सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा झाला, मुलगीचं ग्रॅज्युएशन झालं. ह्या दुकानावरच सगळं हे केलं. घरचे हे मामा मामी आत्ता आलेली होती, ती मामी ते मामा त्यांची साथ होती म्हणून आत्ता इथपर्यंत आले मी. कसं आहे, कष्ट प्रामाणिकपणे कष्ट केलं तर कुठेही हे होत नाही. जरा थोडा त्रास होतोय, पण करत राहिलं तर आहे, महालक्ष्मीचा आशीर्वाद आहे म्हणून <laughs> कष्ट केल्याशिवाय तरी काय नाही. खूप त्रास होतोय, नाही असं नाही. सगळीकडनं म्हणजे आजूबाजूचे म्हणा, घरचे, बाहेरचे सगळ्यांनी हे केलं, पण टिकून राहिलो आम्ही. म्हणजे विश्वास ठेवून की बाबा नाही, पुढे आपले दिवस चांगले येतील असं विश्वास ठेवून पुढे हे केलंय. पण झालं आता म्हणजे आता म्हणजे भरपूर हे आहे, म्हणजे अपेक्षेपेक्षा हे आहे. म्हणजे आता मुलं मोठी झाली, शिक्षण झालं, सगळं झालं आणि चाललंय ह्या दुकानावरच. आणि मी म्हणजे अजिबात कुठेही जाणं येणं नाही, पै पाहुणे नाही, काही नाही. सकाळी आलं की रात्री बंद करूनच जायचं. सकाळी दहा वाजता आलं की रात्री, आणि गिरायक असलं की थांबायचं, ज्या दिवशी गिरायक नाही त्या दिवशी लवकर बंद करायचं. म्हणजे असं सुट्टी वगैरे, सुट्टी तर आम्ही कधीच घेत नाही. असं रंगपंचमी किंवा कोल्हापूर बंद असेल त्या दिवशी सुट्टी, नाहीतर अखंड बारा महिने आम्ही आहेच, उन्हाळा पावसाळा सगळं हे करून.
नमस्कार. महिला दिनांच्या पहिला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी सीमा भिकाजी पाटील. माझं मूळ माहेर निपाणी, मला दिले कोल्हापुरात. आणि मी जेव्हा जेव्हापासून लग्न करून इथं आले तेव्हापासून माझा हा व्यवसाय इथं आहे. म्हणजे मिस्टरांचाच होता भाजीपाल्याचा. नंतर आम्ही हा मी जॉईन झाल्यानंतर आम्ही हा लोणचं पापडाचा व्यवसाय चालू केला. आता याला कमीत कमी तेवीस वर्ष झाली. तेवीस वर्षापासून याचा अनुभव आणि मी आणि माझे मिस्टर हे दोघं आम्ही चालवतो आणि बऱ्यापैकी याला मला सहकार्य मिळतं आणि मी स्वतःही घरी लोणची करते, चटण्या करते मी घरी. परत घरगुती माझं सगळं मुलांचं संसार सगळा सांभाळून मी हे माझं व्यवस्थित व्यवसाय करून माझा उदरनिर्वाह चालवून मी संसार व्यवस्थित अगदी माझा नीटनेटका चाललेला आहे. आणि मला असं पण सांगावं वाटेल की घरी ज्या महिला बसून असतात त्यांनी याच्यासाठी की मला माझ्यासाठी किंवा कुरडी, पापडी, चटणी हे जरी करून असं तुम्ही मंडईत किंवा कुठेही तुम्ही स्वतः विकला, हे तुमचं फायद्याचं आहे. आणि सर्व महिलांनी याची दखल घेतली पाहिजे की आपल्याला काहीतरी करता येतं आणि ह्याच्यापासून आपल्याला चार पैसे मिळून संसार चार पैसे मिळवून याचा आपला संसार उपयोगी होतो आणि आपलं मुलं बाळं शिक्षण आणि आपलं घर खर्च याच्यामुळे व्यवस्थित चालतो. त्याच्यामुळे मी असं महिलांना सांगण्यात येईल की सर्व महिलांनी याचं माझं जे सांगणं आहे ते ऐकून आपणही प्रगतीच्या मार्गावर जावं अशी.
अ, नमस्कार. माझे नाव अनुजा अभिजित भोसले आणि ह्या माझ्या सखी आहेत अ, धनश्री भोसले. आम्ही अ, या बिझनेसमध्ये गेली मी अ, लग्न झाल्यापासून गेली वीस वर्ष या बिझनेसमध्ये लक्ष घालतीये आणि गेल्या वीस वर्षामध्ये मला बाकीच्या महिलांनी पण खूप सहभाग या बिझनेसमध्ये बघताना केलेला आहे. जसं माझ्याकडे उमा मावशी म्हणून होत आहेत, रंजना मावशी, धनश्री मावशी आहेत आणि आता सध्या अनिता म्हणून मला मदत करते. आम्ही महिला बऱ्यापैकी हे दुकान सांभाळतो आणि त्यानंतर माझा दीर आहे मदतीला, माझा ऋषिकेश. माझ्या सासूबाईंनी सुद्धा पूर्वी त्यांच्या तिघीजणी जावा मिळून हे दुकान सांभाळत होत्या आणि महिलांना अधिकार देणं आत्ताच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. नवीन पिक्चर जो आलेला आहे छावा, त्यामध्ये येसुबाईंना अ, संभाजीराजांनी श्री सखी राज्ञी जयती ही पदवी दिली होती आणि त्यामध्ये त्यांनी हेच सांगितलं होतं की संभाजीराजांनी सुद्धा येसुबाईंना त्यांच्या गैरहजेरीमध्ये पूर्ण कारभार सांभाळण्याची मुभा दिलेली होती. तसाही आमच्या घरामध्ये माझ्या सासऱ्यांनी मला कधीही अंतर दिलं नाही. त्यांचा जो काही बिझनेस होता त्याबद्दलच्या बऱ्याच गोष्टी मला त्यांनी समजावून सांगितल्या आणि त्यांच्या मृत्यूनंतर अ, मला खूप जड गेलं नाही हा बिझनेस सांभाळताना आणि बऱ्याच गोष्टी माहीत असल्यामुळे हा बिझनेस त्यांच्या म- मृत्यूनंतर सांभाळण्यामध्ये मला खूपशा अडचणी आल्या नाहीत. तर मला एकच सांगणं आहे की महिलांवर खूप विश्वास ठेवणं गरजेचं आहे आणि महिलांना आदर देण्याबरोबर त्यांना सन्मान, त्यांना अधिकार देणं खूप गरजेचं आहे. फक्त महिला दिना दिवशीच फक्त महिला दिन साजरा करण्यापेक्षा जनरल आयुष्यामध्ये सुद्धा अ, बायकांच्यावर खूप विश्वास ठेवणं. काही वेळेला पुरुषांचं असं मत असतं की बायकांना काय कळतं, तर बायकांना बऱ्याच गोष्टी कळत असतात. प्रत्येक ठिकाणीच काय सगळ्या महिला वादविवाद करत नाहीत, तर समजुतीनं राहू शकत असतात. आणि आमचं तर एकत्र कुटुंब आहे. आमच्या एकत्र कुटुंबामध्ये आम्ही खूप पाच सहा महिला कायम एकत्र काम करत आलेलो आहोत. आमच्या घरात सुद्धा माझ्या सासूबाई, माझ्या सासूबाई आता एक्सपायर झाल्या, पण त्यां माझ्या जाऊबाई, सासूबाई या तिघीसुद्धा बिझनेस एकत्र छान समजा सांभाळत होत्या. त्यामुळे महिलांना अधिकार देणं खूप गरजेचं आहे. आणि मी आता ह्या बिझनेसबरोबर आमचा सॉफ्टवेअरचा पण बिझनेस आहे, टॅली अकाउंटिंगचा. जवळजवळ मी स्वतः ह्या पाच कंपन्या आम्ही हँडल करतो. टॅली सॉफ्टवेअरच्या दोन कंपन्या आणि दुकानच्या दोन कंपन्या आणि तिसरी आम्ही आता एम डी बी ट्रेडर्स म्हणून ऑनलाईनसाठी फर्म चालू केलेले आहे. तर पाचही कंपन्यांचं काम मी मॅनेजमेंट सगळी बघत माझ्या अंडर जी लोकं आहेत त्यांच्या बरोबरीने काम करते. आणि एकट्या महिलेचं काम नसतं, तर घरात त्यांच्या सगळ्यांची साथ ही महत्त्वाची असती. त्यामध्ये पुरुष असू दे, त्यांची मुलं असू दे, सगळ्यांची साथ आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यांची साथ असल्यामुळं मी हे सक्षमपणे सांभाळू शकते. Thank you.
नमस्ते, माझे नाव धनश्री शिवाजी भोसले. मी दगडूबाळा भोसलेंच्या दुकानात दहा वर्ष झालं काम करते. मला माझ्या ह्या ताई माझ्या बहिणीप्रमाणे साथ देतात. व्यवस्थितपणे दुकान मी सांभाळते, तिच्याबद्दल माझे त्यांनी कौतुक करते आणि त्याबद्दल मी त्यांचे आभार आहे. आणि माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून हे दुकान माझ्या हातात त्यांनी देतात.
ताईंनी प्रामाणिकपणे काम.
कधी गावाला गेल्या तरी मी पूर्णपणे व्यवस्थितपणे अ, सांभाळते दुकान.
नमस्कार. अ, मी विद्या धर्माधिकारी. अ, माझ्या या द दुकानचं नाव आहे अंबर स्टोअर्स आणि हे किमान अ, आमच्या या दुकानला साठ एक वर्ष झाली की हे आम्ही अ, चौथी पिढी आहे आता आमची, हे आम्ही कार्यरत आहोत. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे अ, त्या काळातही माझ्या सासूबाई ह्या अ, ह्याच्यामध्ये म्हणजे एक महिला सबलीकरण म्हण म्हणण्याच्या दृष्टीने जर विचार करायला गेला तर माझ्या सासूबाई पण हे सगळं चालवत होत्या. आणि त्याच्यानंतर पिढीजात आता आम्ही, माझे मिस्टर होते, माझे दीर होते, आता सर्वस्वी मी चालवतीये हे सगळं. प्रत्येक महिलेने आपापल्या परीने, म्हणजे प्रत्येकाची एक कुवत असते, त्या कुवतीनुसार आपण आपल्या पायावर उभं राहणं किंवा आपण सब सबल असणं सगळ्याच बाबतीत हे फार गरजेचं आहे. अ, या काळानुसार, या एकंदरीत परिस्थितीनुसार आपण आपल्या पायावर उभं राहिलं की कोणावरती अवलंबून असणं किंवा हा भाग नाही आहे, पण स्वतः अ, सबलीकरणाकडे जर त्याचा हे करायचा झाला तर आपण स्वतः सबल असणं हीच काळाची गरज आहे.
नमस्कार, मी संजीवनी नितीन काळे. माझं अ, मी इथं आता एक वर्ष झालं इथं काम करते अंबर स्टोअरमध्ये. माझा अनुभव म्हणजे मला या दुकानातलं काहीच कळत नव्हतं, खरं मला माझ्या मालकाने खूप सपोर्ट केला. त्यांनी सगळ्या प्रत्येक गोष्टीचं मला किती प्र बजेटपर्यंत द्यायचं, काय म्हणजे कुठली लेस कशी विकायची ते सांगितलं. यातलं मला आधी काहीच कळत नव्हतं, पण आता एवढा अनुभव आला की मी एकटी दुकान चालवू शकते. आणि महिला दिन दिनानिमित्त मी एवढंच सांगू शकते की प्रत्येकानं आपली म्हणजे आपण स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, कुणाच्यावर डिपेंड राहू नका, बस.
नमस्ते, माझं नाव कस्तुरी सुहास ढवळे. महालक्ष्मी पश्चिम गेटजवळ आमचं दुकान आहे. शिल्पा स्टोअर्स नाव आहे आमच्या दुकानचं. लेडीज आर्टिकल्स प्रोव्हाइड करतो आम्ही. माझा सगळा माल मुंबईहून येतो. हे दुकान सुरू करून, हे माझ्या आईवडिलांचं दुकान आहे. ॲक्च्युली या दुकानला सेहेचाळीस वर्ष झाली आहेत. मी स्वतः, मी आणि माझे मिस्टर आम्ही हे टेक ओव्हर केले बारा वर्ष झाली. बारा वर्षाचा काळ म्हणजे फार मोठा होता आमच्यासाठी आणि भरपूर अनुभव आले. कस्टमरचे सुद्धा आम्हाला भरपूर मदत होते की आमचे रेग्युलर जी कस्टमर आहेत त्यांनी ते आम्हाला सोडून दुकान, माल आणि क्वालिटी बघून जात नाहीत कुठे. खूप छान प्रवास आहे हा बारा वर्षाचा. ॲक्च्युली महिलांनी स्ट्रॉंगली उभं राहून आपलं काहीतरी अस्तित्व निर्माण करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला हे वाटतं की प्रत्येकाने प्रामाणिकपणा आणि नीटनेटकेपणा आपल्या लेडीजनी जास्त ठेवला पाहिजे, असं एक माझं मत आहे. हे जो काही हे मार्ग निवडाल तो योग्य असावा, त्याचा पूर्ण अभ्यास असावा आणि जास्तीत जास्त म त्याचा अभ्यास करून हे करून काय असेल ते तुम्ही जो काय हे कराल, मार्ग निवडाल तो निवडा. आणि बेस्ट लक खूप छान सगळ्या बायकांसाठी, सगळ्या लेडीजसाठी की छान व्हा मस्त. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.